सेवा करताना काही लोकांना प्रत्यक्षात स्वामींना पाहायचं असतं, पण प्रत्यक्षात का दिसत नाहीत स्वामी? ह्याच्या मागे काय कारण आहे?
मुळात भगवंत पाहणे एवढी सोपी गोष्ट आहे का? आणि भगवंताला पाहून भगवंताचं जे तेज आहे, स्वामींचं जे तेज आहे, सध्या आपण म्हणजे सहनही करू शकत नाही असं तेज आहे. मुळात स्वामी आपल्यामध्येच आहेत, आपल्या जवळच आहेत. स्वामींना इकडे तिकडे शोधण्याची आवश्यकता नाहीये.
गरज नाहीये. बरोबर.
स्वामी माझ्यामध्येच आहेत. आपण ज्यावेळेला स्वामी भक्त समोर पाहतो की आपण विचारच असा करावा की प्रत्येक स्वामी भक्तामध्ये स्वामी आहेत.
बरोबर.
स्वामींना शोधण्याची गरज नाही, तर स्वामींना अनुभवायची गरज आहे की स्वामी आपण आहात आणि आपण माझ्या जवळच आहात, माझ्यातच आहात. स्वामींना पाहण्याची आणि स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्याला नक्कीच दृष्टांत देतात. आणि सहज मुळात स्वामी आहेत हे मान्य आहे, स्वामी सगळीकडेच आहेत, परंतु दृश्य स्वरूपाने असे स्वामी आपल्याला दिसतील अशी अपेक्षा न करता स्वामी, आता आपण जर म्हटलो की स्वामी अनेक लोकांना दिसले तर मग भक्तांच्या मनामध्ये येतं, मग त्यांना दिसले तर आम्हाला का नाही दिसत बाबा, आम्ही का स्वामींची एवढी सेवा काय कमी पडलो का?
बरोबर, बरोबर. करेक्ट.
परंतु स्वामी आपल्याला दिसणं यापेक्षा स्वामी आहेत आणि स्वामींचा अनुभव आहे, स्वामी माझ्या जवळच आहेत, आणि अशी जर भावना आपण ठेवली तर स्वामी नक्कीच आपल्याला प्रचिती देतात आणि कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्याला नक्कीच दर्शन दृष्टांत देतात.
बरोबर. दृष्टांत देतात. वा वा.
फक्त भक्ती तशी असावी आणि त्या भक्तीमध्ये अपेक्षा नसावी.
नसावी.